सप्रेम जय शिवा, जय बहुजन, जय ओबीसी. दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी शिवा संघटना तथा राष्ट्रीय ओबीसी आरक्षण हक्क परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक मनोहरजी धोंडे सर यांच्या नेतृत्वाखाली ओबीसींच्या अनेक मागण्या घेऊन प्रचंड धरणे आंदोलन 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत आझाद मैदान मुंबई येथे अधिकृतपणे आयोजित केलेला आहे. राज्यभरातून अनेक ओबीसी नेते या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. माझ्या वतीने आपणा सर्वांना आव्हान आहे, ठाणे, मुंबई, नवी मुंबई, पालघर जिल्हा, रायगड जिल्हा, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, उल्हासनगर, अंबरनाथ या परिसरातील तमाम 12 बलुतेदार, 18 पगड जातीसह तमाम ओबीसींनी 7 तारखेच्या धरणे आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करतो. आणि त्याला जोडूनच नवी मुंबई कोपरखैरणे येथे शेतकरी समाज सभागृहामध्ये या आंदोलनाची पूर्वतयारीची महत्त्वपूर्ण बैठक दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता आयोजित केलेली आहे. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी ओबीसी आरक्षण हक्क परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे सर तसेच तमाम आमच्या आगरी बांधवांचे नेते राजाराम पाटील साहेब सह वंजारी समाजाचे नेते व तमाम ओबीसींचे अनेक मान्यवर नवी मुंबई कोपरखैरणे येथे उद्या मार्गदर्शन करणार आहेत. आणि या महत्त्वाच्या मीटिंगसाठी ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, पालघर जिल्ह्यातून तमाम सर्व ओबीसीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आवर्जून उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.